बदलापूर ते मुंबई अवघ्या 40 मिनिटात. पनवेलला जोडणारा बोगदा ठरणार गेम चेंजर. कधीपासून होणार सुरुवात? चला तर बघूया संपूर्ण बातमी काय आहे. बडोदा JNPT महामार्गावर बदलापूर ते पनवेल असे 4.25 किलोमीटर लांबीचे महाराष्ट्रातले सर्वात मोठे दोन समांतर बोगदे तयार करण्यात आले आहेत. हे बोगदे ठाणे आणि नवी मुंबईला जोडणारे गेम चेंजर प्रकल्प ठरणार आहेत. बडोदा JNPT महामार्गाचं काम सध्या पालघर, ठाणे आणि रायगड जिल्ह्यात सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्त्याचं काम पूर्णत्वाला आलं असून बदलापूर ते पनवेल हे दोन समांतर बोगदे हा या महामार्गातील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. यासाठी बदलापूरहून डोंगर फोडून तब्बल 4.25 किलोमीटर लांबीचे दोन समांतर बोगदे पनवेलपर्यंत तयार करण्यात आले आहे. हे दोन्ही बोगदे प्रत्येकी 22 मीटर रुंद असून दोन्ही बोगद्यांमध्ये 4-4 मार्गिक असणार आहेत. या बोगद्यांना आतमध्ये काही ठिकाणी इंटरचेंजसुद्धा देण्यात आले आहेत. या बोगद्यांच्या कामासाठी 2 वर्षांचा कालावधी अपेक्षित होता. मात्र प्रत्यक्षात अवघ्या 15 महिन्यांतच दोन्ही बोगद्यांचं काम पूर्णत्वाला आलं आहे. बदलापूरमधून हे बोगदे खोदायला सुरुवात करून त्याचं पनवेल दिशेला तोंडही उघडण्यात आलं आहे. आता बोगद्याच्या आतमध्ये प्लास्टरिंगचं काम केलं जात असून त्यानंतर रस्ते आणि अन्य काम केली जाणार आहेत. दरम्यान मार्चपर्यंत हे बोगदे वाहतुकीसाठी सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. या बोगद्यामुळे CSMTला जाणाऱ्यांसाठी लागणारा प्रवास अवघ्या 40 ते 50 मिनिटात पूर्ण करता येणार आहे. आता या प्रवासासाठी तब्बल 2.5 तास लागतात. अशाच सविस्तर बातम्यांसाठी बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.